मुंबई कोलकाता महामार्गावर सर्व लाडक्या बहिणींनी सर्वात मोठे आंदोलन पुकारलेले आहे आणि आता लाडक्या बहिणी या रस्त्यावर उतरलेल्या आहे, कारण की सरकारने त्यांना शब्द दिला होता की मतदान आटोपल्यानंतर आम्ही तीन हजार रुपये दोन महिन्याचं मानधन तुम्हाला देऊ, परंतु लाडक्या बहिणींना आता मतदान संपले आहे, निकाल लागला आहे, तरी पण लाडक्या बहिणींना पैसे आलेले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींनी संताप व्यक्त केलेला आहे आणि सर्व दूर संपूर्ण आता महामार्गावर ही ट्रॅफिक आता ट्रॅफिक सगळी ठप्प झालेली आहे. तर लाडक्या लाडक्या बहिणी, तुम्ही बघितलंच ना, आता मी तुम्हाला सर्व लाईव्ह दाखवलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींनी आता आंदोलन पुकारलेलं आहे अशा सर्व लाडक्या बहिणी आता रस्त्यावर उतरून त्यांनी संपूर्ण रस्ते हे बंद केलेले आहेत आणि आता सगळ्या गाड्या एका साईडला लागलेल्या आहेत आणि सगळा रस्ता ब्लॉक केलेला आहे. का? कारण की लाडक्या बहिणींना आश्वासन दिलं होतं की अशा लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा इलेक्शन म्हणजे मतदान झाल्यावर आम्ही लगेच तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा करू, परंतु लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत. तर लाडक्या बहिणी आठवणीने कमेंट करा की तुम्हाला पैसे आले का. तर लाडक्या बहिणी बघा, आता ई के वाय सी म्हणजे हे तर झालं, प्रश्नच नाही येत. आणि या बहिणींचं काय म्हणणं आहे, ज्या बहिणी रस्त्यावर आलेल्या आहेत त्या बहिणी म्हणतात की तुम्ही आम्हाला लाभार्थी यादीतून कट केलेलं आहे, म्हणजे आम्ही पात्र असूनसुद्धा आम्हाला लाभार्थी यादीमधून तुम्ही बाहेर काढलेलं आहे, असं या लाडक्या बहिणींचं म्हणणं आहे. आणि त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोन हप्ते आलेले नाही म्हणून त्या रस्त्यावर आलेल्या आहेत. या दोन कारणांसाठी, हे दोन कारणं पोलिसांना या लाडक्या बहिणी सांगत आहेत. तर हे तर शंभर टक्के खरं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या की अशा पंचेचाळीस लाख लाडक्या बहिणी आहेत की त्या पात्र आहेत आणि त्यांची ई के वाय सी राहिलेली आहेत. तर मग आता अशा लाडक्या बहिणी आता यापुढे म्हणजे लाडकी बहीण योजनेतून त्या बाहेर पडणार का? कारण की ई के वाय सी सरकारने एक तर ई के वाय सी वेबसाईट सुरू करावी किंवा या सर्व लाडक्या बहिणींना सरळ पात्र लाभार्थी यादीमध्ये आहेत, या लाडक्या बहिणी पात्र आहेत असे म्हणून घोषित करावे, असे माझे तरी म्हणणे आहे. लाडक्या बहिणी, तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करा. कारण की बघा, ज्या लाडक्या बहिणी आहेत निराधार की त्यांच्याकडे कोणतेही कागदपत्र नाही, ज्या बहिणी आहेत एकल म्हणजे ज्या सिंगल आहेत की त्यांना कोणीच नाही आहेत, त्या एकट्याच राहतात, एकट्या जीवन जगतात, त्या ई के वाय सी कसे करणार? त्यांच्याकडे कोणतेही कागदपत्र नाही किंवा त्यांना सेकंड ओ टी पीसाठी दुसरा कोणाचाही ते आधार नंबर वेबसाईटमध्ये ई के वाय सी करण्यासाठी त्या टाकू शकत नाही. तर आता अशा बहिणी ई के वाय सी कसं करणार?
ज्या लाडक्या बहिणी अशा आहेत की त्या त्यांचा घटस्फोट पण झालेला नाही आणि त्यांना त्यांचा पती पण सांभाळत नाही, त्या एक तर एकट्या राहतात किंवा भावाकडे राहतात किंवा मामाकडे किंवा आईवडिलांकडे कोणाकडे तरी राहत असतील. परंतु अशा ज्या बहिणी आहेत त्या मध्येच लटकलेल्या आहेत, त्यांचा डिवोर्स झालेला नाही, तर त्या कुठून आणणार डिवोर्स पेपर आणि त्या डिवोर्स पेपर अंगणवाडी सेविकांना कसं काय देणार? तर अशा लाडक्या बहिणींची ekyc राहिलेली आहेत. आणि आणखीन आहे परित्यक्त्या बहिणी. अशा लाडक्या बहिणी कागदपत्र आणणार तरी कुठून, कारण की त्यांना कोणीही नाही, त्यांना कोणीही नातलग नाही आहे, कोणी नातेवाईक नाही आहे, त्यांना कोणीही ब्लड रिलेशनचे कोणीही त्यांना रिलेटिव्ज नाहीत. तर अशा बहिणी ekyc करणार कशा? कारण की सरकारने वेबसाईटमध्ये म्हटले होते की तुम्ही तुमचे डिवोर्स पेपर किंवा तुमचे वडिलांचे किंवा पतीचे मृत्यू प्रमाणपत्र तुम्ही अंगणवाडी सेविकांना द्या आणि तुम्ही तुमची ekyc, तरच आम्ही गृहीत धरू की तुमची ekyc पूर्ण झालेली आहे. परंतु या अशा ज्या आहेत एकल माता किंवा एकल किंवा परित्यक्त्या किंवा विधवा, निराधार आणि का कोणतेही कागदपत्र नसलेल्या आणि डिवोर्स पण झालेला नाही आणि हे पण नाही, पती पण सांभाळत नाही, अशा आहेत पंचेचाळीस लाख लाडक्या बहिणी की ज्या गरजू आहेत आणि पात्र आहेत. तर आता अशा लाडक्या बहिणींना सरकारने एकच करावं, एक तर अशा लाडक्या बहिणींसाठी पुन्हा वेबसाईट सुरू करायची, ekyc website, किंवा अशा लाडक्या बहिणींसाठी सरकारने या सगळ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत पंचेचाळीस लाख या पात्र लाभार्थी लाडक्या बहिणी म्हणून घोषित करावं <coughs> असे मला वाटते. तुमचे यावर काय मत आहे मला नक्की कळवा, मला कमेंट करा. लाडक्या बहिणी बघा, कारण की ज्या बहिणी पात्र आहेत, गरजू आहेत, अशा लाडक्या बहिणी म्हणजे की ज्या पत्र्याच्या घरात राहतात, लोकांची धुणंभांडी करतात आणि शेतामध्ये दिवसभर मोलमजुरी करतात, की ज्यांना राहायलासुद्धा मातीचं घर पण नाही आहे, पत्र्याचं घर आहे, कसं तरी राहतात, पोट भरतात, मोलमजुरी करतात, कष्ट करतात महिनाभर, तेव्हा कुठे त्यांना दोन वेळेचं अन्न ते खाऊ शकतात. तर अशा लाडक्या बहिणी तर खरं गरजू आहेत आणि पात्र आहेत. मग अशा लाडक्या बहिणींसाठी सरकारने एक तर तुम्ही ऑफलाईन पर्याय आणायला हवा होता ekyc करण्यासाठी, किंवा अशा लाडक्या बहिणींना सरकारने ekyc माफ करावी, किंवा अशा लाडक्या बहिणींसाठी सरकारने पुन्हा ekyc website आणावी, किंवा अशा सगळ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत पंचेचाळीस लाख, अशा सगळ्या लाडक्या बहिणी सरकारने पात्र लाभार्थी म्हणून घोषित करावं, असे माझे मत आहे. लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी माझी लढाई चालू आहे. आजचा आपण हा जो व्हिडिओ बघत आहोत तो आहे सतरावा भाग. आपण या मुद्द्यावर सतरा व्हिडिओज बनवलेले आहेत, हे आपणास पण माहीत आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघा, भाग एक, भाग दोन, भाग तीन असे तुम्हाला सगळे माझ्या चॅनलवर सर्व व्हिडिओ दिसतील याच मुद्द्यावर की कोणतेही कागदपत्र नाही आहेत, अशा बहिणी ekyc कशा करणार? आणि अशा लाडक्या बहिणींना सरकारने सरळ लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढून टाकलेलं आहे. आणि जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी ही योजना आणली तेव्हा ते म्हणाले होते की ज्या बहिणी गरजू आहेत, ज्या कष्टकरू आहेत, ज्या धुणंभांडी करतात, मोलमजुरी करतात, ज्यांना राहायला घर नाही, अशाच लाडक्या बहिणींना आम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ देणार आहोत आणि अशाच लाडक्या बहिणी खरं पात्र आहेत. मग याच तर लाडक्या बहिणी आहे खरं की त्या पंचेचाळीस लाख आहेत आणि त्यांची ekyc राहिलेली आहे. अशा लाडक्या बहिणी भरपूर आहेत की त्यांच्याकडे स्मार्टफोन पण नाही आहेत, तर त्या ऑनलाईन ekyc करणार तरी कशा? सरकारने या सगळ्या गोष्टींवर पर्याय आणावा, ऑफलाईन पर्याय आणावा, कारण की सगळ्याच लाडक्या बहिणी कुठे शाळा शिकलेल्या आहेत हो. लाडक्या बहिणी अशा बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत. मला तरी असं वाटतं की पन्नास टक्केच्या वर लाडक्या बहिणी अशा आहेत की त्या अशिक्षित आहेत, म्हणून तर त्या मोलमजुरी करून पोट भरतात ना. मग या सगळ्या गोष्टींचा सरकारने विचार करावा. शासनाने अशा पात्र लाडक्या बहिणींना लवकरात लवकर यासाठी पर्याय आणावा, त्यांना पात्र लाभार्थी महिला म्हणून घोषित करावं आणि त्यांना लाडकी बहीण योजनेमधून बाहेर काढू नये. आणि यापुढे अशा सगळ्या लाडक्या बहिणींना कंटिन्यू लाभ मिळावा आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोनही महिन्याचे हप्ते अशा लाडक्या बहिणींना लवकरात लवकर सरकारने द्यावा. तर लाडक्या बहिणी बघा, मी पो वोट पोल क्रिएट करते आहे आता रोज, त्यामध्ये भरपूर माझ्या लाडक्या बहिणी मला वोटिंग करत आहेत. तर लाडक्या बहिणी, मी काल विचारलं होतं बघा, मी तुम्हाला हवं तर तुम्ही नसेल पाहिलं तर जाऊन माझ्या याच्यावर मी जे पोस्ट ठेवलेले आहे त्याच्यावर वोटिंग केलेलं आहे भरपूर लाडक्या बहिणींनी की काल आहे, काल बहिणींना पैसे आलेले आहेत. काही बहिणींना पंधराशे आले, काही बहिणींना तीन हजार आले. तर लाडक्या बहिणी मला आठवणीने कमेंट करा हं, कारण की मी तुमच्यासाठी खूप घसा ओरडते आहे. तर मला म्हणजे थोडं बरं वाटेल की माझ्या लाडक्या बहिणींना पैसे येत आहे. पंधराशे आले का तीन हजार आले आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही हप्ते आले का? आठवणीने मला सगळ्या लाडक्या बहिणींनी कमेंट करा हं, मी तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. आणि लाडक्या बहिणी, हा व्हिडिओ ज्या बहिणींकडे मोबाईल नाही त्यांनाही दाखवा हं. जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्यासाठी माझी लढाई सुरू आहे, तुमच्यासाठी मी हा लढा देत आहे, स्ट्रगल करत आहे. तुमचा सपोर्ट असणं फार गरजेचं आहे. तुम्ही सपोर्ट केला तर हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचणार आहे, हे तुम्हाला हे तुम्हाला माझं सांगणं आहे, विनंती आहे. तर लाडक्या बहिणी, जास्तीत जास्त हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणींना शेअर करा.
व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर सगळी सगळीकडे शेअर करा आणि भरभरून सगळ्यांनी सपोर्ट करा की जेणेकरून हा मुद्दा यशस्वी झाला पाहिजे आणि लाडक्या बहिणींना म्हणजे पात्र लाभार्थी यादीमध्ये सरकारने समाविष्ट केलं पाहिजे. तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते आले पाहिजे आणि तुमच्यासाठी सरकारने ई के वाय सी वेबसाईट पुन्हा नव्याने सुरू केली पाहिजे किंवा ऑफलाईन पद्धतीने तुमच्यासाठी ई के वाय सीचे पर्याय आणला पाहिजे. असे सगळे आपले प्रश्न आहेत. तर लाडक्या बहिणी, सगळ्यांनी भरभरून सपोर्ट करा, भरभरून तुम्ही मला व्हिडिओ लाईक करा, सगळ्यांनी हा व्हिडिओ हाईप करा आणि जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. तर लाडक्या बहिणी, आपली सगळेजणं आपली काळजी घ्या हं. So thank you very much.